का घाबरता मला? काय कारण आहे घाबरायचं? बारसकर महाराज हा फडणवीसचा माणूस आहे. काय संबंध आहे माझा आणि फडणवीसाचा?
मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे एकेकाळचे सहकारी अजय बारस्कर महाराज यांनी अलीकडेच जरांगे यांच्या विरोधात भूमिका घेत त्यांच्यावर टीका केली. त्यानंतर जरांगे यांच्याकडूनही बारस्कर यांच्यावर पलटवार करण्यात आला. राज्यभर बारस्कर यांचा निषेध सुरू झाला. त्यावेळी बारस्कर यांनी आपल्याला गावाची साथ असल्याचं वक्तव्य केल्याचं सांगण्यात येतं. त्यानंतर आता बारस्कर यांच्या सावेडी या गावानं स्पष्ट भूमिका घेतली आहे. गावानं ठराव करून आपण बारस्कर यांच्यासोबत नव्हे तर जरांगे यांच्यासोबत असल्याचं म्हटलंय. पत्रकार परिषद घेऊन ही भूमिका मांडण्यात आली आहे. सोबतच गावात ठिकठिकाणी तसे फलकही लावण्यात आलेत. एवढेच नव्हे तर सकल मराठा समाजानं केलेल्या तक्रारीनंतर शेजारच्या बोल्हेगाव येथील चौकात बारस्कर यांनी केलेलं अतिक्रमण आणि महापुरुषाचा पुतळाही काढून टाकण्यात आलाय. मनोज जरांगे पाटील यांच्यावर आरोप करणारे बारस्कर नगरच्या सावेडी गाव परिसरात राहतात. नगर शहरातील सावेडी गावठाण परिसरातील ग्रामस्थांनी बैठक घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्यावर आरोप करणाऱ्या अजय बारस्कर यांच्या सर्वानुमते सावेडी गावाच्या वतीनं निषेध करण्यात आलाय. संपूर्ण सावेडी गावातील मराठा बांधव मनोज जरांगे यांच्या पाठीशी उभे आहेत. त्यांनी उभारलेल्या मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या लढाईला सदैव साथ देणार असल्याचंही यावेळी ग्रामस्थांनी ठराव केलाय. गावातील ग्रामस्थांचा कोणत्याही प्रकारे बारस्कर यांच्या वक्तव्यांना पाठिंबा नाही, त्यांचा आम्ही निषेध करत असल्याचं पत्र अहमदनगर येथील मराठा क्रांती मोर्चा यांनी दिलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.